काल सोलापूर एम I D सीमधील जे पोमाणी टेक्स्टाईल आहे त्या ठिकाणी त्या कारखानदाराच्या घाण पाण्याची टाकी स्वच्छ करण्यासाठी जादा पैशाचा आमिष दाखवून स्वागतनगर येथील जे गरीब कष्टकरी मुलं आहेत, सागर कांबळे आणि सिद्धराम चिलवरे, या दोघांना पैशाची जास्त आमिष दाखवून टाकी साफ करण्यासाठी बोलून घेतलं आणि सदरचं टाकी साफ करत असताना कारखान्याच्या मालकाने त्यामध्ये जो ॲसिड टाकला त्या ॲसिडमुळं त्या दोन मुलांचं गुदमरून त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या ठिकाणी तिसरा वाचवण्यास गेला असता तोही घाबरलेल्या अवस्थेत वर आला आणि तो सदैवाने वाचला. पण जे दोन मुलांचं जे जीव गेलेला आहे अशा कुटुंबाचं आज उघड्यावर आलेलं आहेत. खरं तरी कारखानदाराने एम I D सीमध्ये रीतसर शासनाच्या एम I D सीमध्ये कारखाना असताना त्या कारखान्याने एम I D सीकडे तक्रार करून साफ करून घेणं गरजेचं असताना खाजगी मुलांना जास्त पैशाचा आमिष दाखवून जर करून घेऊन जर जीव घालवत असेल तर त्या कारखानदारावर आणि कारखान्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, ही अशी मागणी आमची आहे.
आता काय मागणी आहे, कशासाठी पोस्टमार्टम
कशाचा आक्रोश आहे हा, कशासाठी मागणी एवढं?
बॉडी घेण्यास नकार देत आहे?
या ठिकाणी झालेल्या काल घटनेनुसार आजपर्यंत पोलिसांनी अकस्मात म्हणून मृत्यूची नोंद केलेली आहे. घटनेच्या ठिकाणी नातेवाईक हजर होते, घटनेच्या ठिकाणी सर्व त्यांचे पै पाहुणे हजर होते. अशा वेळेस पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांच्यावर पुढील कारवाई पोस्टमार्टमची वगैरे करावं हे जरुरीचं असताना अकस्मात नोंद का केलं, कारखानदाराला वाचवण्यासाठी असा हा प्रयत्न केला का, असा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर सर्व नातेवाईक आणि त्या कुटुंबातल्या घरातल्या लोकांनी ठरवलं गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोस्टमार्टम आम्ही करणार नाही आणि प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही. ही भूमिका सर्व नातेवाईकांच्या समक्ष फायनल झाल्यावर आत्ता गुन्हा दाखल झाल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही आणि पोस्टमार्टमही करू देणार नाही. मी संत रोहिदास सामाजिक संघटनेचा विठ्ठल वनमारे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.